कोपरगाव तालुक्यातील देरडे गावात मोठ्या उत्साहात वीर एकलव्य जयंती साजरी. कोपरगाव तालुक्यातील देरडे या गावी एकलव्य सामाजिक ग्रुपतर्फे मोठ्या उत्साहात एकलव्य जयंती साजरी करण्यात आली. या जयंती दरम्यान आदिवासी समाज मोठ्या संख्येने उपस्थित होता. या गावचे सरपंच नंदाबाई निवृत्ती दवळी यांच्या हस्ते वीर एकलव्य यांच्या प्रतिमेचे पुष्पहार अर्पण करून पूजाविधी करण्यात आली. त्यावेळेस उत्तम शिवाजी माळी, माजी स पंचायत सम सदस्य हे उपस्थित होते. या जयंतीदरम्यान गावातील ग्रामस्थही मोठ्या संख्येने उपस्थित होते. या जयंतीनिमित्त रथामध्ये वीर एकलव्य यांची प्रतिमा ठेवून गावात भव्य दिव्य वातावरणात मिरवणूक काढण्यात आली. बापूसाहेब निवृत्ती दवळी, सचिन वाघ, भाऊसाहेब भवर, रामहरी भवर, महेश माळी, चेतन माळी, रवींद्र माळी, प्रशांत भवर, लहू वाघ, कृष्णा सोनवणे, साईनाथ सोनवणे, अमोल बोरसे, भारत गायकवाड, भास्कर पवार, विशाल माळी हे आदिवासी समाज कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. JTV Marathi न्यूजसाठी कोपरगाव.